नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. सध्याच्या राजकीय परिस्थितीवर काय बोलावं किंवा काय बोलू नये हा विचार करत असताना मती कुं कुंठित होऊ लागली आहे आणि म्हणूनच त्यावर मी आज भाष्य केलं आहे की अरे हे चाललंय तरी काय यार. त्याला हेडिंगच दिलं आहे की अरे हे चाललंय तरी काय यार. सत्ताधाऱ्याला कसं काम करावं ते कळलं, विरोधकांना कसा विरोध करावा ते कळना, विरोधकाला कोणता मुद्दा घ्यावा हे कळेना. याच्यामुळं अशी परिस्थिती गोंधळाची निर्माण झाली आहे आणि संपूर्ण हे राजकारण बदनाम झालं आहे. आणि म्हणून यावर भाष्य करणारा माझा हा आजचं चारोळी म्हणा, वात्रटिका म्हणा, मी आपल्यासमोर सादर करणार आहे. ऐकूया. त्याचं हेडिंग आहे, अरे हे चाललंय तरी काय यार. अरे हे चाललंय तरी काय यार. स्वतःला जिम्मेदार म्हणून घेणारेच वादग्रस्त ठरत आहेत. स्वतःला जिम्मेदार म्हणून घेणारेच वादग्रस्त ठरत आहेत. ज्यांनी भांडण सोडवायचं असतं तेच मारामाऱ्या करत आहेत. ज्यांनी भांडण सोडवायचं असतं तेच मारामाऱ्या करत आहेत. बोटावरच्या थुंकीची नुसती फिरवा फिरवी सुरू आहे. बोटावर थुका लावून त्याची नुसती फिरवा फिरवी सुरू आहे आणि अक्षम्य अपराध करून त्याची जिरवा जिरवी सुरू आहे. चांगलं सांगावं म्हटलं तर कुणी बोलावलं तरी येईना झालंय. आता एखाद्याच्या हिताचं जर कोणाला सांगायचं म्हटलं तर चांगलं सांगायचं म्हटलं तरी कुणी बोलावलं तरी येईना झालंय आणि प्रत्येकजण आपल्याच थाटात, कुणीच कोणाला बेईना झालंय. <laughs> चलू द्या तुमचं. सत्कर्म आणि पुण्याचे धडे देणारे स्वतःच पापाचे धनी झालेत. सत्कर्म आणि पुण्याचं समाज प्रध प्रबोधन, कीर्तन, सत्कर्म, पुण्य, स्वतःच त्यांचे व्हिडिओ व्हायरल व्हायलेत. सतरा प्रकरणं बाहेर यायला लागलेत. म्हणून सत्कर्म आणि पुण्याचे धडे देणारे स्वतःच पापाचे धनी झालेत आणि अधिकारी, कर्मचारी, महाराज, पुढारी एकाच माळेचे मणी झालेत. कोणालाच नाव ठेवायला जागा नाही. सरळ सरळ केलेल्या गुन्ह्यात सतरा फाटे फुटू लागलेत. सा माहीत आहे की यानं गुन्हा केलाय, सिद्ध झालाय, पण त्याला सतरा फाटे वकील फोडायलेत. सरळ सरळ केलेल्या गुन्ह्यात सतरा फाटे फुटू लागलेत आणि गंभीर गुन्ह्यातले आरोपी सुद्धा इथे निर्दोष सुटू लागलेत. कालची बातमी ऐका, एकशे एकोणनव्वद लोकाचे का दोनशे एकोणनव्वद लोकाचे बळी गेलेला बाँबस्फोट.
काहीतरी धागादोरा असेल ना त्या आरोपीला, काहीतरी, त्याच्याशिवाय तिथपर्यंत प्रकरण गेलं का? परंतु सरळ सरळ केलेल्या गुन्ह्यात सतरा फाटे फुटू लागलेत आणि गंभीर गुन्ह्यातले आरोपी सुद्धा इथे निर्दोष सुटू लागलेत. काय बोलावं याला, काय म्हणावं सांगा? जनतेच्या पैशातून स्वतःसाठी करोडो रुपयाची डील आहे. जनतेच्या पैशातून स्वतःसाठी करोडो रुपयाची डील आहे आणि नौकर राजा झालाय आणि मालक हवाल दिला आहे. नौकर राजा झालाय आणि मालक हवाल दिल आहे. काय होईल पुढं सांगता येत नाही. धन्यवाद. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.